हॅलो. अगं हा आवाज येईना गेलाय. हॅलो. हा बोल की. हा येणार आहे की. हा त्यांना फोन केलास का तू? त्यांना विचारलंस का? नाही वेळ केला. अगं त्यांना फोन करायचा, मला यायचंय गौरी गणपतीला तिकडं. मग काय तेवढा सण आहे, मग सणाला नको होय. मग त्यांना लाव फोन, तू त्यांना सांग. मीच बोलू होय. तू बोलायचं ना त्यांना. मला माहिती नीट बोलत नाही ती कुणालाच. माणूस तसला आहे ती, त्या नीट बोलताच येत नाही कधी. राहू दे, मी लावते त्यांना, बोलते डायरेक्ट जाऊन. हाय तिथं काय तर शेतात काम करायला येते ती, बघते. हा ठेवू का?
हा, मस्त आलंय गावात बी.
झालं का नाही?
मी काय खैस बीस आहे वय दहा मिनिटाचा आखा रान तोडाय. हा,
अहो तास झालं की ते बसलं बसला असं मोबाईल बघत.
तास म्हणावं का कालच आलोय?
नाही पण तुम्ही मोबाईल बघत बसले असते.
नाही नाही, कालच आलोय म्हणायचं.
तेच म्हणलं फोन मध्ये काड्या केल्याशिवाय कसं गप्प बसवणार माणसाला.
बघा आता, आमच्या हात वाळवा करीत नाही का वय?
हा
हा, धर मग तोड.
बरं, मला नाही तोडता बिडता.
काय येतं मग खायला येतं का?
हा खायला ते मला येतंय चांगलं चुंगलं ते बी.
हा, मग
मला जायचंय माहेराला. कधी येऊन सोडता सांगा.
काय
काय काय नाही तुम्हाला.
नाही आलंय
जायचंय मला माझ्या आई वडिलाकडं.
का? मेलं काय कोणी तिकडं?
का म्हणजे आता गौरी गणपती नाही वेळ आले.
मेलं बिलं काय कोणी तिकडं?
हा तुम्ही तर मला मग आमच्या घरच्यांना मारायचं बसला तो.
म्हणलं याच अर्जंट निघाले म्हणून म्हणलं.
लय अर्जंट निघाली म्हणजे गौरी गणपती तुम्हाला माहित नाही वय?
किती तारीख आहे आज?
किती तारीख आहे म्हणजे?
किती
सत्तावीस तारीख आहे. किती आहे?
अं, बसायची किती तारखेला?
कधी का बसा मला नाही माहिती, पण मला जायचं आताच.
मग बसायच्या आधीच जायचे काय? खायच्या आधीच
हा मग बसा नको का?
म्हणजे करायच्या आधीच खायचंय.
हा करायच्या आधीच खायचंय.
बघता येईन बसल्यावर जाता येईन का?
काय जायचं मला नेऊन सोडा.
इतकं अर्जंट नाही.
आताच फोन आलता आईच्या.
इथं काय तुझा बाप यायचा काय ते आता खत घालाय कपाशीला?
हा मी सगळं करावं म्हणजे मान आहे का? हा हो माझ्या आई वडिला असं बोलत तुम्हाला काय वाटत नाही का हो जरा जीवाला?
मग त्यांना बोलवून तुझा तिकडे त्यांना लावित. हा, काय वाटायचं तर मग हे काम कोणी करायचं?
कुणी करायचं म्हणजे तुम्ही कशाला आहेत?
हा हा, बघा आता आम्ही तर आहेतच.
काय बघा आता तुमच्या घरचे आहेत केवढे मोठे करते तुमच्या घरचे काम.
हम्म, झोपेतो सगळेच आणि तुम्हाला लावतो तिकडं हरे हरे करीत.
हा हा मग काय झालं आता? सणासुदीचं नको झालं, वर्ष झालं गेलं नाही अजून.
आपण आहे ना अजून सहा दिवस टाइम आहे.
हा सहा दिवस टाइम आहे.
लगेच निघायच्यावर तोंड करून आम्ही लावित बिवत नसतो, नाही तर मार खातान.
काय म्हणले तुम्ही? लावीत नसतोय.
लावित हा, जाऊ जा बरं.
मी जात असते, मला काय गाडी बीडी भेटत नाही बाई मला.
हा, तगडच
उगा मला इज्जत विचारावं म्हणलं माणसाला, म्हणतो लाडत जरा तुम्ही जास्त.
हाय वय इज्जत
हा तसं तर नाही तुम्हाला इज्जत, पण तरी पण नाही तेच म्हणलं तुम्हाला नाही, पण तरी मी म्हणलं.
तुला म्हणतोय, तुला तुला तुला. हा, काय बोलावं आणि काय जायचं बीचं नाही.
हा काय मला नाही तोडता बिडता येत.
धर हे तोड धर. मग जायला येतं का?
काय मग
निघायचे का?
चला मला नेऊन सोडा तुम्ही.
हा चल चल, काय आमचंच पिशवी भरून तुला आहे ना माघारी यायचं नाही, काहीच नाही.
काय अहो तुमच्या भाकरीचं कोण तुम्हाला खायला प्यायला घालन मग?
माझं मी काय पीठ खाईन गोळ करून.
हा खाचाल का?
हा हा कुत्र्याला चारले म्हणे.
हा खालचा तुमचा काय भरोसा नाही.
हा आमचा ना भरोसा द्या इकडं आणि करा काम धंदा जरा, जायचं बीचं नाही डायरेक्ट सहा सहा.
द्या इकडं. काय जायचंय मला, नेऊन सोडा मला आताच्या आता, मला काय बाकीचं माहित नाही.
का पिसाळलं कुत्रं चावलं काय रे तिथं त्या बंडाचं?
हा पिसळ कुत्रा चावलंय का तुम्हाला? चावलं असेल मला नाही, म्हणून तसं पिसळसारखं करता जावा बघल तवा.
हा हा बघा आता
सकाळी पहाटे दहा वाजता आले माणूस एवढे चार.
तर बाजूला लागन
हा सर बाजूला.
मिली बिली तर येईल माझ्यावर.
हम्म बसला गप्पा मारत कुणा कोणासोबत.
हा बघा आता गप्पा नाही.
काय बघा आता. अहो मी तुम्हाला काहीतरी म्हणायला लागले, मांडी घालूनच बसायला लागला हो तुम्ही तर.
मला नाही ऐका, मला नाही ऐकायला येत, मी बाहेर आहे.
चांगला मांडून बसला इथं. चला म्हणलं तर
मग डोक्यावर बसू काय? का डोक्यावर उभा राहा?
डोक्यावर बसू काय? घरी जागा आहे ना आपल्या, का जागा नाही घरी?
नाही नाही तिकडं नाही, मला तिकडं उचमळत आहे.
तुम्हाला काय म्हणते मी, मला जायचंय.
जायचं नाही म्हणलं ना, नाही लावित मी, जा.
काय जायचं नाही? का नाही लावीत?
नाही लावता तर लावायचंच नाही. हा हा नवरा तू आहे का मी?
हा काय खरेदी खरेदी करून ठेवले काय मला? काय नवरा असलं मग काय झालं?
नवरा तू आहे का मी? कसं काय म्हणजे
नवरा असलं मग काय झालं? का तुम्हाला विचारून जायचं कुठं जायचं म्हणलं तर?
मी सांगतो जायचं नाही म्हणलं ना, नाही म्हणलं नाही, संपला विषय.
हा जायचं नाही, माझ्या आई वडिलाचं घर आहे ते मी जाणारच.
जायचं ना तर माझ्या घरी यायचं नाही.
काय म्हणले?
हा यायचंच नाही माझ्या माझ्या दारात.
यायचं नाही? अहो मला तरी कुठं तुमच्या घरी वाटतंय तेव्हा बरं होईल, पाठीमागची खिटखिट जाईल माझ्या.
मग जाईन ना आता मग तसेच मी
नेऊन सोडा, नेऊन सोडा आणि वापस येणारच नाही ये म्हणलं तरी.
लिहायला येतंय, वाचायला येतंय, भावाला बोलवा, बापाला बोलवा, आईला बोलवा, खानदानाला बोलवा आणि त्यांच्यासोबत जावा.
का पण लग्न तुमच्या संग केलं का त्यांच्या संग केलंय त्यांना बोलवायला?
मी का जाऊ? मग माझ्या संग केलंय ना, मग मी सांगेन ते ऐकायचं, जायचंच नाही.
हा मग काय सांगन ते ऐकायचं?
हा इकडं अरे नाही जायचं.
तुम्ही काही म्हणसान हाय का? मी बोलते तुम्हाला काय नाही जायचं, जायचंय मला.
कसं कुत्र्यावर बसकू नको तसलं.
हा तुम्ही वसकायला तसं मला नाही येत वसका. नेऊन सोडा तुम्ही, चला ती काम सोडा, राहू दे ती.
अरे का मेंटल आहे का काय का काय का मुंग्या बिंग्या पिली रे तू सकाळ सकाळच्या आत?
झाले माणसं चालू काय तसलं बोलणं आणि तीन.
हा तिकडं लागण नरड्याव येईल ना.
हा मा अहो मारायचं म्हणून सांगा ना सरळ सरळ. मेलं म्हणजे कसं पाठ म्हणजे किटकिट आहे तुमच्या बी.
हा नरड्याव येईल, नरड्याव येईन तर माझ्याकडे नाही तो तर ना.
हा हटकून हटकून चाललंय सगळं.
मग सर बाजूला तिकडं हो, नको मांजरावणी मध्ये मध्ये सरक बाजूला.
काय हो तिकडं सकाळपासून कळ नाही करायचं काम, आता लय कळायला लागले माणूस बोलायला लागले तर. हा
तुला रातचा कुठं टाइम जातो रे? दिवसा बोला येते.
रातचा कुठं टाइम जातो म्हणजे? अहो काय लाजबीज आहे का नाही तरी?
हा लाज बीज आहे का नाही?
निर्लज्जावानी काय बोला हे बी कळत नाही माणसाला.
काय निर्ला जेवणी त्यात काय निर्ला जेवणी?
मग काय तर तुम्ही बाकीचं सगळं सोडा आणि तुम्ही चला चला.
मग काय सोडू?
ती काय बोल काय नाही माणसाला.
मला यायचं नाही म्हणलं, विषय संपला.
काय
यायचं नाही, विषय संपला.
मी जाईल बघा रागा रागा निघून कायमची, आता सांगायला लागले.
आणि जा, आणि जा ना, जा जा बघू माघारी बघ कशी येते ती.
काय जाणं जा.
जा पाया पडतीन दा चपला सकट.
अहो चला की नेऊन सोडा, असं करू नका की चला की.
हा
हम्म मी आणि तुमच्या पाया पडायला लागले.
मग राहू दे ना, मला नाही यायचं, मला कळत, मला ऐकायचं आहे नाही.
अहो एवढा दिवस एक किती वर्षानंतर एकदा सण येते ती गौरी गणपती, आणि त्याचं तुम्ही नाही म्हणता हो, कसं एवढं तरी माणूस बेकार आहे तरी.
अरे मग टाइम आहे, अठ्ठावीस तारीख आहे, चार तारीख,
कुठं टाइम आहे? अहो मग तयारी बियारी करायची ना, काय शॉपिंग बिपिंग करायची. बाप पप्पा मला म्हणले की चांगलं चांगलं काय काय घेऊन दे, तुमचा बाप काय घेऊन देईना मला.
दहा दिवस नाचायचं काय गणपती पुढं?
कशाला? हा, मग नाचणारच आहे गौरी गणपतीला.
गणपती पुढं मला वाटतंय हाय ती इज्जत घालताना काय ना तुम्ही आमची.
नाही तर एखादी साडीबिडी घ्यावी जरा एखादी बायकोला.
हम्म आता मी मीच
किती काम करायचं काय लागले माणसाला, नाही तेव्हा नाही सुचलं करायचं.
मी काय करतो, मीच साडी.
बसले मोबाईल बघत.
हम्म जा, तुला जायचंय ना, जा. मी आडवीत नाही.
जायचं ना जा, म्हणजे तुम्ही हा मला घरचे पाठणार आहेत का?
हम्म. हा मी सांग धक्का मारून जा.
हाका मारून कोण सांगत असते का? हाका मारून अहो, काय तुम्ही बोलता आणि काय तुम्हाला पटतंय?
तुला गोळी सांगतोय मी आता, तुला गोडीच सांगतोय मी.
काय कोणी सांगतोय?
निघ तू, हाल बरं इथून निघ. आता अशी मारीन मी तुला.
मारा बरं तुम्ही, मारा बरं, मारा बरं तुम्ही.
हा मारा बरं उग इथं उग माणसं बघत आहे म्हणून.
हा उगा मी उगा गप बसायला लागले तर उगा नाटकच करायला तुम्ही.
चल चल निघूनच सोडितो मी, मर तिकडे चल.
काय चल सोडितो इकडे इकडे तुम्हाला मी बोलायला लागले काहीतरी. कुठं नेऊन सोडणार तुम्हाला? कायमचं नेऊन सोडणार आहेत का?
ते माझं मी बघून माघारी का आणायचं ते.
काय काय नाटकं करा.
तो डायरेक्ट पुढच्या चार तारखेला यायचं, तोपर्यंत बघतो मी काय करायचं ते. चल हा, तर बघतो कोण भेट.
हा चालतंय, काय प्रॉब्लेम नाही मला. चला.
हा चल. होय तुझी बहीण बी आली म्हणतात,
आली की काय झालं तिचं?
मग येतो मी सोडवायला तुला, जाऊन दे.
काय
गाड्या मिळत्यात नाही मिळत्यात तुला
बहीण आली म्हणजे बरं सोडवाय निघाला तुम्ही, नाही तोपर्यंत नाही तुम्हाला सोडवायचं कळलं.
म्हणजे नाही, जाऊन दे. कशाला गाड्या गाड्या हायता नाही त्या.
काय जाऊन दे. ऐका ना, तुम्ही सोडवायची होऊ नका, माझी मी जाते.
हा नाही नाही तसं तसं असतंय काय कुठं.
इथं बोलायला लागले मी इथं.
चल
काय चल, काय गरज नाही मला, नाही जायचं.
आणि परत मग मी लावत नसतो.
नाही लावलं तर नाही लावलं, मला हायत पाय, जाते माझे मी.
हा मग काढ गायचं शान इथं.
हा माझी मी जात जात असते, पण तुम्हाला नसते घेऊन जात.